मेहेंदुरी फाटा ऊस वाहतुकीचा मृत्यूचा सापळा, प्रशासन डोळेझाक करत आहे का? अकोले तालुक्यातील मेहेंदुरी फाटा परिसरात आज पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. अगस्ती सहकारी साखर कारखान्यासाठी ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर निळवंडे धरणाच्या डाव्या कॅनॉल लगत असणाऱ्या तीव्र उतारावर ब्रेक न लागल्याने थेट खाली शेतात पलटी झाला. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी ट्रॅक्टर चालकाचा पाय फ्रॅक्चर झाला असून त्याला गंभीर दुखापत झाली आहे. हा अपघात एखादी दुर्दैवी घटना नसून प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा थेट परिणाम असल्याचा संताप ग्रामस्थांकडून व्यक्त होतोय. रस्ता नाही, सुरक्षितता नाही, पण ऊस मात्र हवा. मेहेंदुरी फाटा हा अत्यंत वर्दळीचा मार्ग आहे आणि याच रस्त्यावरून हॉस्पिटल, शाळा, महाविद्यालय, ऊसतोड कामगार, अवजड ऊस वाहतूक सर्व काही चालते. निळवंडे धरणाचा डावा कॅनॉल गेल्यामुळे येथे प्रचंड तीव्र उतार निर्माण झाला आहे. पावसाळ्यात किंवा ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरसाठी येथे ब्रेक लागत नाही. रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय असून अपघात नित्याचे झाले आहेत. शेतकरी चौदा महिने ऊस पिकवतो, पण कारखान्यापर्यंत पोहोचेल की नाही याची खात्रीच नाही. अगस्ती सहकारी साखर कारखाना कामधेनू प्रकल्प चालू राहावा, शेतकऱ्यांचा ऊस गाळप व्हावा हेही जितकं महत्त्वाचं आहे तितकेच महत्त्वाचे आहे शेतकरी जिवंत राहणे, ऊसतोड कामगार सुरक्षित राहणे, वाहन चालकांचे प्राण वाचणे. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही गप्प का? एवढ्या गंभीर प्रश्नांकडे ना सत्ताधाऱ्यांचे लक्ष आहे ना विरोधकांचे. अपघात झाल्यावर पंचनामा होतो, फोटो काढले जातात, विषय संपतो, पण पुढचा अपघात टाळण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई होत नाही. ग्रामस्थांची ठाम मागणी, मेहेंदुरी फाटा परिसरात जलसंपदा विभागाने तातडीनं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करावा. तीव्र उतारावर सुरक्षिततेची भिंत आणि ब्रेकर बसवावेत. ऊस वाहतुकीसाठी विशेष सुरक्षित मार्गाची आखणी करावी. अन्यथा आज ट्रॅक्टर पलटी झाला, उद्या कोणाचा जीव गेला तर जबाबदार कोण? ही केवळ अपघाताची बातमी नाही, ही शेतकऱ्यांच्या जगण्याची हाक आहे. कामधेनूच कारखाना टिकलाच पाहिजे, अगस्ती सहकारी साखर कारखाना चालला पाहिजे, पण त्यासाठी शेतकरी आणि कामगार जिवंत राहिले पाहिजेत. अकोले नाईनसाठी संपादक सुनील चासकर, मेहेंदुरी.
मेहेंदुरी फाट्यावरती आहोत. इथे आपण पाहू शकता एक ट्रॉली ट्रॅक्टरसहित पलटी झालेली आहे. सुदैवानं त्या ट्रॅक्टरमधल्या ड्रायव्हरनं उडी मारली म्हणून वाचता वाचता तो वाचलेला आहे, अन्यथा मोठा अनर्थ इथे झाला असता. आणि या सगळ्या परिस्थितीला कारणीभूत ही सगळी कॅनॉलची यंत्रणा आहे. या कॅनॉलच्या लाईननुसार जी वाहनं कंटिन्यू जातात, जी फार मोठी वर्दळ आहे आणि त्या वर्दळीमुळं अतिशय मोठे खड्डे या सगळ्या परिसरात निर्माण झालेले आहेत. रस्त्याची रुंदी कमी आहे. कॅनॉलवाल्यांनी ज्या पद्धतीनं या फाट्यावरती डाव्या कॅनॉलची दुरुस्ती हा सगळा वर्दळीचा भाग आहे. वरच्या पट्ट्यामधल्या किमान वीस ते पंचवीस तीस गावाचा संपर्क या रस्त्याने कंटिन्यू असतो. हजारो वाहनं रोजची जात असतात. अशा ठिकाणी ज्या पद्धतीनं व्यवस्थितपणे जे काम करायला हवं होतं ते काम त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून झालेलं नाही आणि या तालुक्यातले सत्ताधारी म्हणून मिरवणारे या असल्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्याचा पण एक परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतोय. आत्ता या ठिकाणी जो ट्रॅक्टर पलटी झालाय याची जबाबदारी कोण घेणार? तर डिपार्टमेंटनं जर पुढील काही दिवसामध्ये हा सगळा रस्ता, हा उताराचा भाग आहे, सगळा अतिशय संवेदनशील भाग बनलेला आहे. कोणत्याही क्षणी कोणत्याही वाहनाचा या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि अशा घटना वारंवार जर होत राहिल्या तर या ठिकाणी जीवितहानी सुद्धा होऊ शकते. तुम्ही आता इथे पाहू शकता काय परिस्थिती झालेली आहे. एक ट्रॅक्टर सरळ खाली वावरामध्ये पडलेला आहे, याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे डिपार्टमेंटने याच्यात वेळेत लक्ष घालावं आणि या सगळ्या रस्त्याची कॉन्क्रिटीकरणाची व्यवस्था या ठिकाणी करावी अशा प्रकारचे एक आव्हान करतो. जर याच्यावर डिपार्टमेंटनं काळजीपूर्वक लक्ष दिलं नाही, जबाबदारीनं काम केलं नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. त्यावेळेला मात्र ती सगळी जबाबदारी तुमची असणार आहे.
शिवारामध्ये चालू असून मेहेंदुरी फाट्यावर ऊसाचा एक ट्रॅक्टर पुलावरून खाली येत असताना जास्त उतार असल्यामुळे तो एक त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला तो ट्रॅक्टर व्यवस्थित खाली उतरवताना आल्यामुळं तीव्र उतार असल्यामुळे तो उतरता नाही आला, सरळ तो खाली शेतामध्ये जाऊन पलटी झाला. त्या याच्यामध्ये सा साधारण ट्रॅक्टरवाल्याची नुकसान झाली, परंतु त्याचं ते कोणाला अशी हानी झाली नाही, एवढं नशीब आहे त्यांचं ड्रायव्हर ते त्यांना काही हानी झाली नाही. परंतु अनेक वेळा इरिगेशनवाल्यांना सांगून कार्यकारी अभियंता, उपअभियंता, सहाय्यक अभियंता, ज्युनियर इंजिनियर, शाखा अभियंता सगळ्यांना बऱ्याच वेळा मेहेंदुरी गावच्या गावकऱ्यांनी सांगितलं का इथं कमीत कमी तुम्ही कॉन्क्रीटचा रस्ता करून द्या, इथं फार चढ झाला आहे, अनेक शा शाळेचे मुलं या रस्त्याने जातात. दुर्दैवानं शाळेची मुलं रस्त्याला नव्हती, नाही तर आज मोठी हानी झाली असती. मग याला जबाबदार कोण? आमचं असं म्हणणं आहे का तात्काळ इरिगेशनवाल्यांनी जे जलसंपदा विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांचं जे ऑफिस आहे ते जे काम कॅनलचं काम करू राहिलेत त्यांनी हे कॉन्क्रीटचं काम तात्काळ सु करून द्यावं, जेणेकरून मेहेंदुरीच्या लोक शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही. त्यांना आम्ही अनेक वेळा विनंती करून त्यांनी ते याच्याकडे साफ दुर्लक्ष करतात, त्यांचे ते कामं रेग्युलर कामं ते करतात, पण इथं माणसं मरतील याचं काय? तेव्हा आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की तात्काळ तुम्ही काम करा, आणि तर तुमचं मेहेंदुरी शिवारात कुठेही काम चालू करू देणार नाही. आम्ही कॉन्क्रीटचं काम तुमचं बंद करू, सगळं तुमचं कोणतंही काम तुमचं खोदायचं असू द्या, कशाचं काम असू द्या, तुम्ही जर हे तात्काळ पुढल्या आठवड्यात काम सुरू नाही केलं तर हे आम्ही तुमचं मेहेंदुरी शिवारात, उंचवाड्या शिवारात कुठेही काम चालू असू द्या, ते तुमचं काम आम्ही चालू देणार नाही, ते काम बंद करू, एवढंच त्या निमित्तानं सांगतो.
सर्व नंबर तिथं पूल आहे आणि कॅनलचा रस्ता आहे, त्याच्यावर हे लोक मातीसुद्धा टाकीना. दोन महिने अडीच महिने आमचा ऊस गेला नाही. शेवट म्या राधाकृष्ण विख्याला फोन केला आणि त्यांनी डंपर ओतले. मग या तालुक्यातले मंत्री मरेलेत का, मला एवढं सांगा फक्त तुम्ही. म्हणजे रस्त्यांची जबाबदारी घ्यायची कुणी? हं, त्यांनी ना जर हे माल जर आमचे असे नाही जाऊ लागले कारखान्याला तर करायचं काय? आम्ही दीड दीड वर्ष पाणी भरलंय त्यांना. हं, शेवट जावायला फोन केला, मग जावायानं त्याला सांगितलं विख्याला आणि मग तिला डंपर ओतले मातीची, तेव्हा तो रस्ता आणि ऊस गेला आमच्यावाला. याची काळजी घ्यायची कोणी आता? यांचे कॅनल झाले, लोकांना पाणी गेलं खालती, हे रस्ते करायचे कोणी? हं?